सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड आवक पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे भिवापूर आवक सातशे सत्तर क्विंटलची कमीत कमिद कमी दर चार हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा आवक झालेली आहे एक्क्याऐंशी क्विंटलची कमीत कमिद कमी दर तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे देवणी आवक सोळा क्विंटलची कमीत कमी दर चार हजार नऊशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण दर सर्वस चार हजार नऊशे पंचावन्न रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव सोयाबीन भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान